नमस्कार बालमित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये दार प्रत्यय लावून येणारे शब्द पाहणार आहोत. प्रस्तुत करीत आहेत सौ कुंभार मॅडम, अध्यापिका, विद्या मंदिर नवे चावरे. चला तर मग शब्द पाहूया. शब्द ऐका व वहीत लिहा.
दिलेल्या शब्दाला दार प्रत्यय लावून नवीन शब्द तयार करणे, जसे घर, घरदार. अर्ज, अर्जदार. खाते, खातेदार. दुकान, दुकानदार. ऐट, ऐटदार. साथी, साथीदार. खास, खासदार. रुबाब, रुबाबदार. फौज, फौजदार. माल, मालदार. इनाम, इनामदार. ऊब, उबदार. डौल, डौलदार. तजेल, तजेलदार. नाम, नामदार. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.